रोटरी क्लब ऑफ हॉरायझन कोल्हापूरचा 18वा पदग्रहण समारंभ हॉटेल ओपल इथं दिमाखात पार पडला. मावळते प्रेसिडेंट डॉक्टर विकास पाटील, सेक्रेटरी अर्जुन सिंह पवार आणि ट्रेझरर अमित चौगले यांनी नूतन अध्यक्ष CA Sumit Biranje, secretary अभिनंदन वनकुद्रे आणि ट्रेझरर श्रीधर काळभैरव यांच्याकडे पदाची सूत्रे सोपवली. याप्रसंगी 2025 आणि 26चे असिस्टंट गव्हर्नर हर्षवर्धन तायवडे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
रोटरी क्लब ऑफ हॉरायझन कोल्हापूरचा 18वा पदग्रहण समारंभ हॉटेल ओपल इथं दिमाखात पार पडला. मावळते प्रेसिडेंट डॉक्टर विकास पाटील, सेक्रेटरी अर्जुनसिंह पवार आणि ट्रेझरर अमित चौगुले यांनी नूतन अध्यक्ष CA Sumit Biranje, secretary अभिनंदन वनकुद्रे आणि ट्रेझरर श्रीधर काळभैरव यांच्याकडे पदाची सूत्रे सोपवली. याप्रसंगी 2025-26चे असिस्टंट गव्हर्नर हर्षवर्धन तायवडे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. नवनिर्वाचित अध्यक्ष CA Sumit Biranje यांनी 2025-26 या रोटरी वर्षासाठी बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आणि क्लबमधील विविध पदे जाहीर केली. वर्षभरात राबविल्या जाणाऱ्या समाजसेवा आणि सांस्कृतिक उपक्रमांची माहिती दिली. इन्स्टॉलेशन ऑफिसर देवराज नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पदग्रहण समारंभ पार पडला. पदग्रहण समारंभाला assistant governor Rahul Kulkarni, rotary club of हॉरायझनचे माजी अध्यक्ष, मावळते क्लब सदस्य सुशील पवार, प्रमोद सूर्यवंशी, विशाल माने, पंकज पवार, सुप्रिया चिकोडी, सागर बकरे, रोटरी मुव्हमेंटचे प्रतिनिधी उपस्थित होते.